मनोज जरांगे पाटलांना हे सरकार खेळवत आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा आमरण उपोषणाला सुरुवात केली त्यावेळेस आपले संकटमोचक गिरीश भाऊ त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना लिहून दिलेलं होतं की आम्ही OBCमधून आरक्षण मराठा समाजाला देऊ, सगळ्या सोयऱ्यांसहित देऊ, हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. मग एक वेळ शब्द देऊन त्यांचं उपोषण सोडलं आणि आता त्या शब्दापासून तुम्ही मागे फिरता आहात, म्हणजे त्यांना मूर्ख बनवणं, मराठा समाजाला मूर्ख बनवण्याचा हा प्रकार मला वाटतं दिसतो आहे. प्रामाणिकपणे तुमची इच्छा असेल तर जो निर्णय महिन्यापूर्वी घेऊ शकतो तर आजही तुम्ही घेऊ शकता. मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण देऊ अशा स्वरूपाचं वारंवार तुम्ही सांगता आहात आणि कधी काळी असंही म्हणत होते की मराठा समाजाला OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्या ठिकाणी देऊ असे आता म्हणताय. म्हणजे कोणते या तुमच्या बोलण्यामध्ये विसंगती आहे आणि त्यामुळे लवकर ह्याच्याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रभरामध्ये बाका प्रसंग निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ओबीसी नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण ओबीसी मधनं आरक्षण मनोज जरांगे मागतायत. तुम्ही ओबीसी नेते आहात.
नाही, स्वाभाविक आहे की OBCमधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही किंवा OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं सर्वांची भूमिका वारंवार महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधानसभेबरोबर सर्व पक्षीय नेत्यांनी वारंवार मांडलेली आहे. आणि अचानक जर OBCमधून तसं आरक्षण देत असाल तर ते योग्य होणार नाही, ही भूमिका सरकारने मान्य केलेली आहे. त्यामुळे सरकारने याबाबत त्यांच्या आरक्षणाला आरक्षण दिलंच पाहिजे, परंतु त्या आरक्षण कसं द्यायचं, त्यांच्या आरक्षणाला धक्का न द्यायचं. केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे, राज्यामध्ये सरकार त्यांचंच आहे. अशा स्थितीमध्ये केंद्रामधून घटना दुरुस्ती करून त्यांना जेवढ्या टक्के आरक्षण बसत असेल तेवढं द्यायला काय हरकत आहे. सरकारने प्रयत्न करावा. विनाकारण आम्ही देऊ, आम्ही देणार आहोत, आम्ही करणार आहोत, ते भूमिका घेणं योग्य नाही आहे.